Hello friends, कसे आहात सर्वजण? मजेत ना? SimskitchenMarathi मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण गुळाचा शिरा बनवतोय. एकाच भांड्याचं माप घेऊन आपण सर्व जिन्नस घेणार आहोत, त्यामुळे अगदी अचूक प्रमाणात हा शिरा बनून तयार होतो. शिवाय अगदी झटपटही बनून तयार होतो. त्याचबरोबर हा शिरा आपण नाश्त्यासाठी बनवू शकतो, शिवाय प्रसादासाठी सुद्धा बनवू शकतो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण झटपट शिरा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. यासाठी आपल्याला गॅसवरती एक टोप ठेवायचा आहे आणि त्यामध्ये गूळ टाकायचा आहे. इथे मी रेडीमेड गूळ पावडर वापरत आहे. एक वाटी रवा घेऊन त्यापासून मी शिरा बनवणार आहे. एक वाटी रव्यासाठी मी इथे पाऊण वाटी एवढा गूळ घेतलेला आहे. आपण आपल्या आवडीप्रमाणे गूळ कमी जास्त करू शकतो. त्याचबरोबर इथे मी एक वाटी रव्यासाठी 2 वाट्या एवढं पाणी वापरणार आहे. यासाठी मी या गुळामध्ये 2 वाट्या एवढं पाणी टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला एक उकळी येऊ द्यायची आहे. याला उकळी येते तोपर्यंत आपण पुढची तयारी करतोय. यासाठी मी इथे एक पॅन गरम करत ठेवलेला आहे आणि पॅन गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी साजूक तूप टाकून घेतलेलं आहे. तूप छान गरम होऊ द्यायचं आहे आणि यानंतर यामध्ये मी ड्रायफ्रूट्स टाकणार आहे. ड्रायफ्रूट्स आपण आपल्या आवडीप्रमाणे वापरू शकतो. या पद्धतीने जर आपण आधीच ड्रायफ्रूट्स तळून घेतले तर खाताना जेव्हा ते दाताखाली येतात तेव्हा खूप छान लागतात. हे ऑप्शनल आहे, आपल्याला जर असे आवडत नसतील तर आपण वरूनसुद्धा ड्रायफ्रूट्स टाकू शकतो. यामध्ये मी बदामाचे काप करून असे तळून घेते आहे. इथे आपण ड्रायफ्रूट्स आपल्या आवडीप्रमाणे वापरू शकतो. आता हे छान भाजले गेलेले आहेत. आता एका प्लेटमध्ये मी हे ड्रायफ्रूट्स काढून घेतलेले आहे आणि या राहिलेल्या तुपामध्येच आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. इथे मी एक वाटी एवढा रवा घेतलेला आहे आणि तो या तुपामध्ये टाकून याला छान भाजून घ्यायचा आहे. गॅस आपल्याला एकदम बारीक करून ठेवायचा आहे आणि मंद आचेवरती सतत असं हलवत आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. इथे मी बारीक रवा वापरलेला आहे. एका बाजूला आपला रवा भाजतोय तोपर्यंत गुळाच्या पाण्याला सुद्धा छान उकळी आलेली आहे. याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला हे बाजूला ठेवून द्यायचं आहे आणि नंतर रव्यामध्ये टाकण्यापूर्वी आपल्याला हे गुळाचं पाणी गाळून घ्यायचं आहे.
जर आपल्याला जाड रव्यापासून गुळाचा शिरा बनवायचा असेल तर पाण्याचं प्रमाण आपल्याला वाढवावं लागेल. यासाठी आपल्याला एका वाटीसाठी अडीच वाटी एवढं पाणी घ्यावं लागेल. इथे पाहू शकता तुम्ही आपला रवासुद्धा भाजत आलेला आहे, याचा कलर चेंज झालेला आहे. त्याचबरोबर रवा भाजल्यानंतर जो सुगंध येतो तो सुगंधसुद्धा येऊ लागलेला आहे. याचा अर्थ की आपला रवा हा अगदी परफेक्ट भाजला गेलेला आहे. यानंतर जे गुळाचं पाणी आपण उकळून बाजूला ठेवून दिलं होतं ते गाळून यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून टाकायचं आहे. त्याचबरोबर असं सतत हलवत राहायचं आहे जेणेकरून यामध्ये गुठळ्या होणार नाहीत. आता यानंतर राहिलेलं सर्व गुळाचं पाणी यामध्ये मी टाकलेलं आहे आणि आता याला असं एकसारखं करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला गुळाचं हे पाणी गरम असतानाच टाकायचं आहे जेणेकरून आपला शिरा एकदम हलका फुलका असा तयार होईल, त्याचबरोबर चिकटसुद्धा होणार नाही. यानंतर यावरती झाकण ठेवून आपल्याला याला एक वाफ येऊ द्यायची आहे. अगदी 2 मिनिटांसाठी यावरती मी झाकण ठेवलं होतं. इथे पाहू शकता तुम्ही रवा आपला छान फुललेला आहे. इथे मी वेलची बारीक करून घेतली होती ती यामध्ये टाकलेली आहे. त्याचबरोबर जायफळसुद्धा किसून घेतलं होतं ते सुद्धा यावरती टाकलेलं आहे. याचबरोबर आपल्याला यावरती तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत. अर्धे ड्रायफ्रूट्स मी आता यामध्ये टाकलेले आहेत आणि अर्धे वरून टाकण्यासाठी ठेवून दिलेले आहेत. याला आपण मिक्स करून घेतलेलं आहे. यावरती झाकण ठेवून आपल्याला अगदी 2 मिनिटांसाठी ठेवून द्यायचं आहे. यानंतर पाहू शकता तुम्ही आपला गुळाचा शिरा तयार झालेला आहे. याची चव अजूनच वाढावी यासाठी यामध्ये मी अगदी चिमूटभर मीठ टाकलेलं आहे आणि यालासुद्धा छान मिक्स करून घेतलेला आहे. आपला गुळाचा शिरा खाण्यासाठी तयार आहे. या पद्धतीचा गुळाचा शिरा आपण नाश्त्यासाठी बनवू शकतो, शिवाय प्रसादासाठी सुद्धा बनवू शकतो. अगदी झटपट पद्धतीने हा गुळाचा शिरा आपण तयार केलेला आहे आणि या पद्धतीने जर आपण गुळाचा शिरा बनवला तर तो आपल्या आरोग्यासाठी सुद्धा चांगला आहे. इथे वापरलेलं सर्व साहित्य आणि त्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तुम्ही डिस्क्रिप्शन नक्की चेक करा. आणि या पद्धतीने तुम्हीसुद्धा गुळाचा शिरा नक्की बनवून पहा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या इथून पुढे येणाऱ्या सर्व व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.